महायुतीच्या गोट्यातून महायुतीचा आता महामंडळ वाटपाचा फॉर्म्युला अखेर ठरलाय समन्वय समितीच्या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब करण्यात आलंय महामंडळाच्या महत्वानुसार अ ब क वर्गवारी होणार आहे सर्वाधिक आमदार असल्यानं भाजपच्या वाट्याला अठ्ठेचाळीस टक्के पद असणार आहेत शिवसेनेच्या वाट्याला एकोणतीस टक्के तर राष्ट्रवादीच्या वाट्याला तेवीस टक्के महामंडळ मिळणार आहे तर राज्यामध्ये एकूण एकशे अडतीस महामंडळांमध्ये सातशे पंच्याऐंशी सदस्यांची संख्या आहे या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत आहे शुभम नेमके आता या महामंडळांचा फॉर्म्युला ठरलेला आहे काय अधिकचा अपडेट्स आहेत अगदी बरोबर सिद्धेश खर तर महामंडळाची स्थापना जी आहे ती करण्यात येत आहे आणि या महामंडळामध्ये समजा बघायला गेलं तर पुन्हा एकदा महायुतीतून मोठा भाऊ म्हणून भारतीय जनता पक्षाच्या सदस्य सदस्य जी आहेत महामंडळामधली ती देण्यात येणार आहे त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर शिवसेना आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर मात्र राष्ट्रवादीचे सदस्य आहेत ते असणार आहेत आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या महामंडळांचे वाटप जे आहेत ते करणार आहेत खरं पाहायला गेलं तर इतके हा फॉर्म्युला इतक्या महिन्यांपासून ठरत नव्हता मात्र तो आता ठरलेला आहे खरं आहे शुभम तू आपल्या सोबतच राहा आणखी काही बातम्यांचे अपडेट्स तुझ्याकडून जाणून घ्यायचे